भारतामध्ये असं म्हटलं जातं, शिकवल्या जातं, वसुधैवकम कुटुंबकम, हे विश्वची माझे घर, ग्लोबल वर्ल्ड. पण ह्या सगळ्या भ्रामक कल्पना वाटतात. जीवन जगत असताना इथं आम्ही पाहतो की पावला पावलावर इथं भेद आहे आणि इथं कसा विषमतावादी इथं सगळी नीती आहे. या पार्श्वभूमीवर सांस्कृतिक मूल्य आणि सांस्कृतिक सिद्धांत आणि सांस्कृतिक आमचं जगणं किती महत्वपूर्ण आहे आणि ते जाती, धर्म, भाषा, प्रांत इत्यादींच्या माध्यमातून इथं कशा खंडित करण्यात येत आहे आणि याचा विद्रोह म्हणून, विरोध म्हणून आपण इथं एकत्र येऊन या व्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी एल्गार पुकारलेला आहे. मित्रांनो, तसा हा संघर्ष आजचा नाही, तो आर्य अनार्य काळापासूनचा संघर्ष आहे. अर्थात क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास हा भारताचा आहे, हे सर्व जगाला माहित आहे. म्हणून नालंदा, तक्षशिला सारख्या एका मोठमोठ्या विद्यापीठांचा इतिहास जगाला ठाऊक आहे. ती विद्यापीठ इथं नष्ट केल्या गेली. इतकंच नाही तर पुनर्विद्यापीठाची स्थापना करण्यासाठी नालंदा विद्यापीठ उभारल्या जात आहे. त्याचे पहिले कुलगुरू म्हणून नोबेल पारितोषिक विजेते अमर्त्य सेन यांना निवडलं गेलं, पण त्यांनीही त्या कुलगुरू पदाचा राजीनामा दिला यासाठी की तिथं सरकारचा जो हस्तक्षेप होता तो हस्तक्षेप त्यांना स्वीकार्य नव्हता आणि त्यांनी तिथे त्याचा बंड केला आणि त्यापासून ते वेगळे झाले. सांगायचा उद्देश, चांगल्या माणसांना इथं काम करू दिल्या जात नाही, परंतु मित्र हो, आपल्यासारखे जे क्रांतिकारी आहेत, विद्रोही आहेत, यांनी हे ठरवायचं आहे आणि या व्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी एकत्र यायचं आहे. आम्हाला आमची सांस्कृतिक धारा काय आहे ती कशी आम्ही समजून घेतली पाहिजे. अनेक उदाहरणं आहेत, प्रसंग आहेत, पण वेळ नाही. थोडी दोन तीन आपल्या समोर प्रश्न करतो मित्रांनो. आपल्या कृषी प्रधान संस्कृतीचा हा देश, याची ओळख बैल हा आमचा प्रतीक होता, आदरणीय पूजनीय होता, त्याला काउंटर म्हणून इथं गाय आणल्या गेली. पिंपळ वृक्ष आमचा बोधी वृक्ष होता, प्रज्ञा वृक्ष होता, त्याला काउंटर म्हणून इथं वड आणल्या गेलं. इतकंच नाही तर त्रिसरण ही एक फार मोठी आम्हाला दिलेली तथागताची विचारसरणी, अष्टांग मार्गाचा 8, 3 आणि 8 हा मार्ग, हा जो आकडा आहे तो इथल्या व्यवस्थेने अपशकून मानला गेला आहे, घात मानला गेला आहे. या गोष्टी आम्हाला कळून घेणं अत्यंत आवश्यक आहे. मग ते भगवा चिवर असो की तिरंगा असो, या विरुद्धही त्यांची कशी षडयंत्र आहेत हे आम्हाला माहित आहे. राजमुद्रा जी आमची सांस्कृतिक ओळख आहे ती फक्त भारताची नाही तर अवघ्या जगामध्ये त्याची ओळख आहे. त्या राजमुद्रेला नोटेवरून कमी केला गेलेला आहे. दिल्ली पोलीसच्या ज्या लोगोवर त्यांचा आमची छाप होती राजमुद्राची, ती हटून दिल्लीचा गेट तिथं लावण्यात आलेला आहे. मित्रांनो, या विरुद्ध आम्हाला नक्कीच एक मोठा एल्गार करणं आवश्यक आहे. इतकंच नाही तर फ्रान्स या देशानं अशोक स्तंभ अभिमानानं 2020 मध्ये उभा केला, जग त्याला नतमस्तक होतं. पण या आमच्या शाळेमध्ये आम्ही पाहतोय की गायत्री मंत्र, गणेश वंदना, सरस्वती मंत्र, वंदे मातरम यासारख्या गोष्टींनी सुरुवात होत असेल, अर्थात या कल्पक गोष्टीनं आणि या भ्रामक गोष्टीनं आमचा जर प्रारंभ होत असेल तर आमचा अंत किंवा आम्ही ते गेन आम्ही कसं करणार आहोत हा एक मोठा प्रश्न आहे. इथं शंभुकाची, कर्णाची, एकलव्याची परंपरा सुद्धा आम्हाला ठाऊक आहे. या धर्तीवर आमचे तरुण ज्या पद्धतीने अभ्यास करतायत, UPSCच्या माध्यमातून सचिवपदी ज्यांची निवड व्हायची ती आता डायरेक्ट सरकार त्यांना ज्यांना करू पाहत आहे त्यांची होत आहे. इतकंच नाही, UGC ने जे निर्देश दिले होते प्राध्यापक होण्यासाठी, नेट, सेट और PhD याला सुद्धा बगल मारून त्यांना त्यांची माणसं तिथं प्राध्यापक करण्यासाठी येत आहेत आणि या माध्यमातून सांस्कृतिक हनन करण्याचं काम केलं जात आहे. मित्रांनो, वेळ फार गंभीर आहे. जाता जाता एवढंच सांगतो, 26 जानेवारी असो, 1 मे असो की 15 मे ऑगस्ट असो, या दिवशी सत्यनारायणाची पूजा घालून आम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोनापासून विभक्त करण्यात येत आहे. इतकंच नाही, TISS, Tata Institute of Social Science या एका आंतरराष्ट्रीय इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक नवीन शैक्षणिक वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा ही अपेक्षा होती, परंतु ज्या देशाला, या जगाला मानव मुक्तीचा मार्ग दिला अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पणतूला सुजात आंबेडकरांना सुद्धा तिथे जयंतीला मज्जाव करण्यात येत आहे. म्हणजे ही फार मोठी चिंताजनक बाब आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. मित्रांनो, एकच मिनिट घेतो. बुद्ध पौर्णिमा होती त्या दिवशी आणि बुद्ध हसला म्हणून परमाणु बॉम्बचं इथं परीक्षण केलं गेलं. महाबोधी विहारावर बॉम्ब हल्ला केला गेला. बोधी वृक्षाला इथं हनित करण्यात आलं. संसदेवर हल्ले झाले. जंतर मंतरवर संविधान जाळलं गेलं. UP बिहारमध्ये ज्या लेण्या आहेत, जी विहार आहेत, तिथं विद्रुपीकरण केलं गेलं आहे. संस्कृतीचं हनन प्रत्येक ठिकाणी होत आहे. म्हणून आम्हाला एकत्र यावं लागणार आहे. हिंदुस्थान नाही, हा भारत आहे, हा इंडिया आहे, हे आमच्या घटनेने सांगितलं आहे. तरी आम्ही या गोष्टीचा वारंवार उल्लेख न करून याला खत पाणी आम्ही घातलं नाही पाहिजे. जगात भारताची ओळख बुद्धाचा देश आहे. आमचे प्रधानमंत्री जेव्हा इतर देशात जातात तेव्हा सांगतात मी बुद्धाच्या देशातून आलो, आणि इतर देशातले लोक जेव्हा इथे येतात तर त्यांना गीता हाती देतात. हा एक सांस्कृतिक भ्रम इथं निर्माण केला जात आहे. मित्रांनो, मी थांबतो, वेळ भरपूर कमी आहे आणि या निमित्तानं हे सर्व साध्य करायचं असेल तर याचं एकच गेन आहे, आम्हाला राजकीय भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे. जे संविधानवादी आहेत, जे लोकशाहीवादी आहेत, फुले शाहू आंबेडकरवादी आहेत, त्यांना आम्ही आमच्या सोबत घेतलं पाहिजे. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, भीम सूर्याच्या प्रकाश मार्गाने आपण आपला राजमार्ग प्रशस्त करूया. जय हिंद, सत्य की जय हो, जय भारत.